नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर बारा एकशे पस्तीस पुणे नागपूर सुपरफास्ट एक्सप्रेस ह्या रेल्वेची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर बारा एकशे पस्तीस पुणे नागपूर सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी दुपारी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण पंधरा तास आणि पस्तीस मिनिटे लागतात. पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई आणि नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एन जी पी. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून तीन दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवारी ही ट्रेन धावते आणि एकूण आठशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते व एकोणावीस रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. सर्वप्रथम पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी दुपारी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संध्याकाळी दौंड कॉर्ड लाईन, सात वाजून सत्तावन्न मिनिटांनी संध्याकाळी अहिल्यानगर, नऊ वाजून सात मिनिटांनी रात्री बेलापूर, नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी रात्री कोपरगाव, अकरा वाजून चाळीस मिनिटांनी रात्री मनमाड जंक्शन, बारा वाजून अडोतीस मिनिटांनी रात्री चाळीसगाव जंक्शन, एक वाजून अडोतीस मिनिटांनी रात्री जळगाव जंक्शन, दोन वाजून वीस मिनिटांनी रात्री भुसावळ जंक्शन, तीन वाजून तेरा मिनिटांनी रात्री मलकापूर, तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी रात्री शेगाव, चार वाजून तीस मिनिटांनी पहाटे अकोला जंक्शन, पहाटे पाच वाजता मूर्तिजापूर जंक्शन, सहा वाजून पाच मिनिटांनी सकाळी बडनेरा जंक्शन, सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सकाळी धामणगाव, सात वाजून पाच मिनिटांनी सकाळी पुलगाव, सात वाजून सत्तावीस मिनिटांनी सकाळी वर्धा जंक्शन, आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सकाळी अजनी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते आणि नऊ वाजून दहा मिनिटांनी सकाळी नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण ह्या रेल्वेने आठशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि सांगितलेली माहिती आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.